तुमचंही स्वप्न आहे का जग फिरायचं? नवे देश, नवी संस्कृती, नव्या चवीने भरलेले पदार्थ आणि डोळ्यांचं पारणं फेडणारी दृश्य अनुभवायची आहेत, पण वेळ, पैसा आणि वेळेचं गणित जमत नाहीये? मग ही 5 ट्रॅव्हल डॉक्युमेंटरीज नक्की बघा, ज्या तुमच्या स्क्रीनवरून तुम्हाला घेऊन जातील जगाच्या अफलातून सफरीवर. आणि हो, आम्ही सजेस्ट केलेल्या 5ही डॉक्युमेंटरीज नेटफ्लिक्सवर हिंदीमध्ये उपलब्ध आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 5 बेस्ट ट्रॅव्हल डॉक्युमेंटरीज, ज्या केवळ प्रवास नाही तर जीवनाची नवी दृष्टी देतात. चला तर मग एकटी सॅक पाठीवर टाका आणि सुरू करा प्रवास, फक्त नेटफ्लिक्सच्या दुनियेतून. शिखरं केवळ डोंगरावर नसतात, ती तुमच्या मनातही असतात. त्यांना सर करण्याचं धाडस असायला हवं. पहिल्या नंबरवर आहे 14 Peaks Nothing is Impossible. ही एक प्रचंड प्रेरणादायक डॉक्युमेंटरी आहे. ट्रॅव्हल, ॲडव्हेंचर्स आणि मानवी जिद्दीचं सर्वोच्च उदाहरण नेटफ्लिक्सवर, जे इंग्रजी आणि हिंदी डबिंग आणि सबटायटलसह उपलब्ध आहे. ह्यामध्ये मुख्य व्यक्तिरेखेत आहे निर्मल पुर्जा, नेपाळचा एक अभूतपूर्व गुरखा आणि स्पेशल फोर्स सोल्जर आहे. ही डॉक्युमेंटरी निर्मल पुर्जा या पर्वतारोहकाच्या प्रोजेक्ट पॉसिबल या मोहिमेवर आधारित आहे. त्यांचं ध्येय काय होतं तर जगातील सर्वात उंच 14 पर्वत शिखरं, तीही 8000 मीटरपेक्षा उंच, फक्त 7 महिन्यात सर करायची. पूर्वी ही सर्व शिखरं सर करायला लोकांना 7 ते 8 वर्ष लागायची, पण निम्सने हा विक्रम केवळ 6 महिने 6 दिवसात या अविश्वसनीय वेळेत पूर्ण केला. या डॉक्युमेंटरीमधून काय शिकायला मिळतं तर impossibility is just a state of mind. अशक्य काहीच नाही. लोक काय म्हणतील याचा विचार न करता तुमचं ध्येय गाठा. टीम वर्क, कणखरता आणि शिस्त हे यशाचे खरे घटक आहेत. तर ही डॉक्युमेंटरी कुणी पाहावी? ट्रॅव्हल आणि ॲडव्हेंचर प्रेमी, पर्वतारोहणात रस असलेले, प्रेरणादायी कथा शोधणारे, स्वतःला पुन्हा एकदा चॅलेंज करण्याचं स्वप्न बघणारे. ह्या लिस्टमध्ये दुसऱ्या स्थानावर आहे our planet. ही नेटफ्लिक्सवरील एक महत्त्वाकांक्षी आणि नेत्रदीपक निसर्ग डॉक्युमेंटरी सिरीज आहे, जी आपल्याला पृथ्वीच्या विविध नैसर्गिक सौंदर्य स्थळांची सफर घडवते. ही मालिका सुप्रसिद्ध नैसर्गिक इतिहासकार सर डेव्हिड ॲटनबोरो यांच्या निवेदनासह प्रस्तुत केली आहे. 5 एप्रिल 2019 रोजी नेटफ्लिक्सवर प्रदर्शित ह्या सिरीजमध्ये पहिल्या सीझनमध्ये 8 भाग आहेत आणि दुसऱ्या सीझनमध्ये 4 एपिसोड्स आहेत.
प्रत्येक एपिसोड हा 50 मिनिटांचा आहे. मालिकेतील निसर्गाच्या अद्भुत दृश्यांसोबतच मानवी हस्तक्षेपांमुळे होणाऱ्या पर्यावरणीय बदलांवर लक्ष केंद्रित केले आहे. या मालिकेला उत्कृष्ट दिग्दर्शन आणि नैसर्गिक चित्रणासाठी अनेक पुरस्कार मिळालेत, ज्यात 2 एमी पुरस्कारांचा समावेश आहे. Our planet ही मालिका निसर्गाच्या अद्भुततेची जाणीव करून देण्यासोबतच पर्यावरण संरक्षणाच्या गरजांवरही प्रकाश टाकते. प्रेक्षकांना निसर्गाच्या विविध पैलूंची अनुभूती देणारी मालिका नक्कीच प्रेरणादायी ठरेल. नंबर 3ला आहे Gold and Greed: The Hunt of Fenn's Treasure. ही नेटफ्लिक्सवरील 3 भागांची डॉक्युमेंटरी मालिका आहे, जी 27 मार्च 2025 रोजी प्रदर्शित झाली. ही मालिका फॉरेस्ट फेन या कला विक्रेत्याने 2010 साली रॉकी पर्वतरांगांमध्ये लपवलेल्या खजिन्याच्या शोधाची रोमांचक कथा सांगते. फॉरेस्ट फेन एक कला विक्रेता आणि लेखक यांनी 2010मध्ये रॉकी पर्वतरांगांमध्ये सोनं, दागिने आणि मौल्यवान वस्तूंनी भरलेली एक पेटी लपवली. या खजिन्याचा ठाव ठिकाणा शोधण्यासाठी त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रात 24 ओळींची एक कविता प्रकाशित केली, ज्यात 9 संकेत होते. या कवितेच्या आधारे सुमारे 3 लाख लोकांनी खजिन्याचा शोध घेतला, ज्यामुळे 5 जणांचा मृत्यूसुद्धा झाला. ही सिरीज NetflixIndiaवर हिंदी डबिंगसह उपलब्ध आहे, ज्यात 56, 56 आणि 48 मिनिटांचे एपिसोड्स आहेत. ही डॉक्युमेंटरी मालिका खजिन्याच्या शोधातील मानवी भावनांचा, आव्हानांचा आणि परिणामांचा सखोल आढावा घेते, ज्यामुळे ती प्रेक्षकांसाठी अत्यंत रोचक आणि विचारप्रवर्तक ठरते. नंबर 4वर आहे Live to 100: Secrets of the Blue Zones. ही नेटफ्लिक्सवरील एक डॉक्युमेंटरी मालिका आहे, ज्यात लेखक आणि संशोधक डॅन ब्युटनर यांनी जगातील 5 विशेष समुदायांचा अभ्यास केला आहे, जिथे लोक दीर्घायुष्य आणि आरोग्यपूर्ण जीवन जगतात. ब्लू झोन्स म्हणजे काय? तर ब्लू झोन्स हे जगातील असे प्रदेश आहेत जिथे लोकांनी सरासरी आयुर्मान जास्त आणि 100पेक्षा जास्त वयाचे लोक खूप मोठ्या प्रमाणात आढळतात. ह्या सिरीजमध्ये डॅन ब्युटनर यांनी या समुदायांच्या जीवनशैलींचा अभ्यास करून दीर्घायुष्याची काही सामान्य घटके ओळखली आहेत. ही मालिका NetflixIndiaवर हिंदी डबिंगसह उपलब्ध आहे. एकूण 4 भाग असून प्रत्येक भाग हे 34 मिनिटांपासून ते 45 मिनिटांपर्यंत आहेत. चला शेवटच्या आणि अखेरच्या डॉक्युमेंटरी सिरीजकडे. Number 5, Midnight Asia: Eat Dance Dream. ही नेटफ्लिक्सवरील एक डॉक्युमेंटरी सिरीज आहे, जी आशियातील 6 प्रमुख शहरांच्या नाईट लाईफचे विविध पैलू उलगडते. ही मालिका 20 जानेवारी 2022 रोजी प्रदर्शित झाली. यात टोकियो, सिओल, मुंबई, बँकॉक, तेपई आणि मनिला या शहरांचा समावेश आहे.
सिरीजचे वैशिष्ट्य आहेत विषयवस्तू. प्रत्येक भागात संबंधित शहराच्या रात्रीच्या जीवनातील खाद्यसंस्कृती, संगीत, कला आणि उपसंस्कृतीचा सखोल आढावा घेतला जातो. उदाहरणार्थ, मुंबईच्या भागात स्थानिक रॅपर्स, मिस्कोलॉजिस्ट आणि स्ट्रीट फूड विक्रेत्यांच्या कथा मांडल्या आहेत. एकूण 6 भागांची ही लिमिटेड सिरीज हिंदी डबमध्ये उपलब्ध आहे. वरील आम्ही सजेस्ट केलेल्या सिरीज बिंज वॉच करण्यासारख्या आहेत. अशाच प्रेरणादायी ट्रॅव्हल कंटेंटसाठी फॉलो करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमचं ड्रीम डेस्टिनेशन कुठे आहे ते. भेटूया पुढच्या सफरीसाठी.